यानंतर बातमी ठाण्यामधनं. ठाण्यातल्या अनैतिक धंद्याचं आगार असलेल्या सत्यम लॉजच्या सफाई मोहिमेचा आजचा तिसरा दिवस आहे. ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकामावरती कारवाई करताना येऊर रस्त्याजवळ पालिकेला एक लॉज आढळून आलं. त्याची भिंत पाडल्यानंतर आतमध्ये अनैतिक धंद्याची गुहा सापडली. सत्यम नावाच्या या लॉजच्या खाली 3 मजले बांधण्यात आल्यात, ज्यात जवळपास 290 खोल्या आहेत. या खोल्या 10 बाय 10, 10 बाय 20 या आकाराच्या असून आतमध्ये एक बेड आणि एक पंखा इतकंच साहित्य आहे. महापालिकेला कारवाई करताना इथे दारूच्या बाटल्या आणि इतर साहित्यही आढळून आलंय. पण पालिका, वनविभाग आणि पोलीस यांच्या अखत्यारीतल्या या परिसरामध्ये इतकं मोठं बांधकाम झालं तरी कसं हे कुणालाच कळलेलं नाही. त्यामुळे इथे चालणाऱ्या धंद्यांसंदर्भात पोलिसांना माहिती नव्हती का, हाही सवाल विचारला जातोय. दरम्यान ही कारवाई आता अशीच सुरू राहील. तर ठाण्याच्या सत्यम लॉजमध्ये तब्बल बेकायदेशीर 290 खोल्या आढळून आलेल्या आहेत. तिथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
ठाण्यातील अनधिकृत बांधकामावरच्या कारवाईचा आज तिसरा दिवस आहे. आजवर जवळजवळ 200हून अधिक अनधिकृत बांधकामावर कारवाई महानगरपालिकेने केली आहे आणि या कारवाई दरम्यान सगळ्यात धक्कादायक जो प्रकार पुढे आला तो धक्कादायक प्रकार होता ठाण्यातील उपवन परिसरामध्ये असलेलं सत्यम लॉज. आणि हे सत्यम लॉज प्रथम दर्शनी 20 खोल्याचं दिसत होतं, मात्र यामध्ये आतमध्ये जमिनीच्या तळघरात या ठिकाणी जवळजवळ 3 मजली एवढं हे सत्यम लॉज होतं, ज्यामध्ये अनेक अनधिकृत कृत्य, गैरकृत्य चालायचे अशी माहिती पालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. 3 मजले एकावर एक चढवण्यात आले होते. आम्ही तुम्हाला तिन्ही मजले दाखवतो. अशा पद्धतीच्या या खोल्या होत्या. हे त्या खोलीचं स्ट्रक्चर होतं. साधारण ही जर आपण खोली बघितली तर ही खोली 10 बाय 20 आकारा एवढी ही खोली आहे. आपण बघू शकतो हेच ते स्ट्रक्चर आहे, 10 बाय 20 आकारा एवढं. या ठिकाणी नेमकं काय कृत्य चालायचं हे अजूनपर्यंत पुढे आलेलं नाही. मात्र ज्यावेळी या ठिकाणी कारवाई महापालिकेने हाती घेण्यात आली त्यावेळी सत्यम लॉजच्या 20 खोल्या पाडल्यानंतर एक भिंत दिसली आणि त्यानंतर पुढे आत एका बोळीतनं या गोरखधंद्याचा सुगावा लागला. आपण बघू शकतो पुढे आतमध्ये जर बघितलं तर फक्त एक बेड आणि दरवाजा, रूम एवढंच यामध्ये होतं, एक पंखा आणि एक बेड. त्यामुळं या लॉजमध्ये चाललेल्या कृत्यांचा, त्या कृत्यांवर एक प्रश्नचिन्ह निर्माण होतं. या ठिकाणी आपण खोल्यांचं स्ट्रक्चर, आतापर्यंत या खोल्यांच्या 2 लाईन पाडण्यात आलेल्या आहेत, 2 म्हणजे निम्म्याहून अर्धा भाग पाडण्यात आलेला आहे आणि आता निम्म्या भागावर आज पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी महापालिकेकडनं कारवाई करण्यात येत आहे. दिलीप भाटिया हे जरी या लॉजचे मालक असले तरी या दिलीप भाटियांना नेमकं कुणाचं पाठबळ होतं, आजपर्यंत महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्या निदर्शनास ही बाब का आली नाही, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. विनय राजभरसह अक्षय कुडकेलवार, ABP माझा, मुंबई.
दरम्यान ठाणे शहर स्वच्छ होईपर्यंत ही कारवाई अशीच सुरू राहील असं ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त संजीव जयस्वाल यांनी म्हटलंय.
कशा पद्धतीने सर ही कारवाई तुम्ही सुरू केली?
नाही, आता गेल्या 3 दिवसापासून शहरामध्ये हे पुन्हा जे कार्यवाही आहे, विशेष करून अनधिकृत लेडीज बार जिथे अनधिकृत इमारतमध्ये होता आणि अनधिकृत व्यवसाय सुरू होता त्याच्यावर कार्यवाही सुरू आहे आणि तसेच अनधिकृत लॉजिंग अनधिकृत इमारतीमध्ये जिथे अनैतिक आणि अनधिकृत व्यवसाय किंवा धंदा सुरू होता आणि साधारणपणे आज म्हणजे कालपर्यंत आम्ही 35च्या सुमारेस लेडीज बार आणि 30 ते 35च्या सुमारेस आपण असं लॉजिंग अपार्ट फ्रॉम गॅरेजेस आणि हे जे काय असेल ते आपण जमीनदोस्त केलेलं आहे.
सर, सत्यम लॉजवर ज्यावेळी तुम्ही कारवाईला सुरुवात केली, काय आढळून आलं? या सत्यम बद्दल काय अधिक माहिती पुढे आली?
नाही, सत्यमबद्दल मी जस्ट दुपारी घरी जेवायला गेलो होतो आपला पहिला सत्र संपल्यानंतर, तो त्यावेळी मला इथून माझा उपायुक्ताचा फोन आला आणि त्यांनी असा सुचवला की इथे एक समोरच्या मध्ये तरीच एक लहान स्ट्रक्चर दिसत होता, पण त्याच्या मागच्या बाजूमध्ये एक मोठं स्ट्रक्चर आहे आणि ज्यामध्ये भरपूर रूम्स आहे आणि त्या परिसरामध्ये बघितल्यानंतर ते स्पष्ट जाणवत होता की इथे काय धंदा किंवा काय व्यवसाय सुरू होत होता किंवा काय चालत होता. आणि मी स्वतः आल्यानंतर ते बघितल्यानंतर मला पण आश्चर्य झाला आणि आम्ही ह्याला जे आहे ते तोडण्याची कार्यवाही सुरू केलेली.
पण सर, एवढ्या मोठ्या प्रमाणात ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकामं होती, कुणाच्या निदर्शनास कसं आलं नाही? यासाठी कारवाईचा पवित्रा संजीव जयस्वाल यांनाच का घ्यावा लागला?
नाही, जसं मी मागे काल पण बोललो मी की ऍक्च्युअल परिस्थिती हे होता, हे वस्तुस्थिती आहे की एवढं मोठं स्ट्रक्चर असूनही कोणाच्या लक्षात आला नाही.
नाही
स्ट्रक्चर इलिगल आणि इलिगल स्ट्रक्चरमध्ये इलिगल धंदे हे दोन वेगळं बाब आहे. इलिगल स्ट्रक्चर भरपूर आहे शहरामध्ये आणि इतर शहरामध्ये पण असतील, पण सर्व इलिगल स्ट्रक्चरमध्ये इलिगल धंदे असतात असं नाही. आमच्या जे मोहीम आहे ते फक्त इलिगल स्ट्रक्चर आणि इलिगल धंदे पूर्तता आहे, जिथे तक्रार आहे किंवा जिथे आमच्या निदर्शनास आणून आलेलं आहे. आणि खरं म्हणजे हे अभियान सुरू केल्यानंतर बरेच ठिकाणी आता ते म्हणजे एक घेतल्यानंतर ते बाजूमध्ये काही दुसरं स्ट्रक्चर दिसतात ज्यामध्ये पण जाणवतात की अशा प्रकारे काही हे होतात. आणि अशा अनैतिक धंदे किंवा हे जे आहे ह्याच्यावर अंकुश ठेवण्याची जबाबदारी काय महानगरपालिकाच्या डायरेक्टली नाही आहे, पण इलिगल इमारतवर कारवाई करण्याची जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही सुरू केलेलं आहे.
सर, कुठल्याही प्रकारे एवढी मोठी जर कारवाई होत असेल कुठल्याही शहरात, स्वाभाविक आहे स्थानिक नेत्यांकडनं हस्तक्षेप केला जातो. कुठल्या पद्धतीचं स्थानिक नेत्यांचं तुमच्याशी बोलणं झालं का?
वस्तुस्थिती बोलायची असेल तर मला हे अभियान थांबवण्यासाठी कोणीने मला फोन केलेला आहे, आज आतापर्यंत तो झालेला नाही आहे.
कधीपर्यंत अभियान असेल, काय पुढची प्रोसेस असेल?
जोपर्यंत शहरातील सर्व अशी स्ट्रक्चर्सला आम्ही उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत हे अभियान सुरू राहणार आहे.